श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपलं NS नक्षत्रा या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. श्लोक आणि त्याचा अर्थ जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्लोक क्रमांक 1. श्लोक पहिला. नको रे मना द्रव्य ते पुढिलाचे, अतिस्वार्थी बुद्धी नुरे पाप साचे. धडे भोगणे पाप ते कर्म खोटे, ना होत मना सारखे दुःख मोठे. याचाच अर्थ असा, हे मना, दुसऱ्यांच्या धनाचा हल्यास नको. अतिस्वार्थी बुद्धी केवळ पापाची धनी असते. ज्या कर्मामुळे पापाचे फळ भोगावे लागते असे कर्म करणे खोटे पापाचे असते. त्याला कर्मातून मनासारखे घडले नाही तर ते खूपच मोठे दुःख ठरते. श्लोक क्रमांक 2. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची सोय सांडी जीवी करावी. देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वरूपी भरावे. याचाच अर्थ असा होतो, नेहमी श्रीरामाबद्दल प्रेम बाळगावे, सुखोपभोग टाळावा, देहाला पडणाऱ्या कष्टात सुख मानित जावे आणि मनात नेहमी सारा सारा विवेक भरलेला असावा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.